हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही संध्याकाळी गावाला पोचलो आणि गावाला गेल्या गेल्या एकदम चुलीजवळ बसलो, कारण खूप थंडी होती. सकाळी उठलो आणि नंतर मग इथे मका झाकायचं झाकून ठेवला जातो रात्री, कारण धुकं खूप असतं आणि त्याच्यामुळे दव वगैरे पडतात. आणि आता सकाळी परत वाळण्यासाठी ते काढून ठेवलं जातं. आणि सकाळी सकाळीचं वातावरण इकडे छान असं धुकं पसरलेलं, थंडी थोडी असं, आणि सकाळी सकाळी कोवळं ऊन पडलेलं आहे, एकदम मस्त वाटतंय. गावाकडे आल्यानंतर आम्ही चुलीवरच स्वयंपाक करतो. ही चूल एक आहे ती मस्तपैकी अशी गॅससारखीच चालते आणि चार्जिंगची आहे, धूर कमी होतो.
ए वरणाला फोडणी देऊ मग. कढीपत्ता घेऊन ये जा लवकर. तो समोर आहे, माहित नाही.
ही एक चूल आहे आमची आणि दुसरी आहे जिथे लाकडं टाकले जातात, पण तिथे धूर होतो.
तो बाय तो समोर. कढीपत्ता ओळखता येतो का तुला?
आणि लक्षचं चाललंय खेळायचं काम, बाहेर जाऊन आत घरात ये असं चाललंय खेळायचं काम.
लवकर.
गावाकडे आल्यानंतर मोकळं असतं फिरायला, कारण इकडे नाशिकमध्ये फ्लॅटमध्ये मध्ये मध्ये तो बोर होतो आणि त्याच्यामुळे गावाला गेल्यावर त्याला मोकळं फिरता येतं. तर आईंनी मस्त बटाटा भजी आणि आता चुलीवर करताय कांदा भजी. लक्षला खायचे ना म्हणून, है ना रे? चांगली लागते का रे चुलीवरची ना?
हो.
गावाला लक्ष खेळता खेळता पडला आणि डोक्याला लागलं, बरंचसं लागलं त्याला. आणि तिथून इथे येईपर्यंत रक्त जास्त वाईल म्हणून मी त्याच्यात हळद भरली. हळद नको भरायला पाहिजे, पण मग दवाखाना दूर असल्यामुळे मला ते करावं लागलं. मग इथे आल्यानंतर त्याचं डोकं साफ करायचं चाललं होतं, कारण टाके दोन तीन पडतील तरी.
गावाला आला जास्त प्रेम ओतून गेले
टाकेच पडेल. आ गया हमारा.
पुढे येते का?
हा, आम्ही गावाकडे आलो, काल रात्री आलो म्हणून रात्री रस्ता नाही दाखवला तुम्हाला. तर हा असा एक रस्ता आहे, पण तिथून पाणी वाहतं. काल ज्या रस्त्याने आलो ना तिथं खूप चिखल होतं, तर गाडीचे टायर जागेच फिरायचे, म्हणून थोडी भीती वाटली, कारण तिकडून एरवी कोरडं असतं, पाणी वाहत नाही. पण ह्यावेळेस काय माहिती का बरं जमिनीतून झिरपत होतं पाणी, त्याच्यामुळे तिथं खूप चिखल झालेला होता आणि गाडी निघत नव्हती. तर आज आम्ही दुसऱ्या रस्त्याने आलो, घरापासून एकदम जवळ आहे आणि इथून थोडं फक्त पाण्यातून गेलं की लगेच डांबरीकरण लागतं. इकडे वरच्या साईडने आमचं घर आहे आणि हा ओहोळ आहे वरच्या साईडने जाणारा असा. आणि इकडून मग आम्ही आता मेन रस्त्याला, म्हणजे थोडं पुढे अंतर गेलं का डांबरीकरण लागतं. तर एवढंच पाणी राहतं, पावसाळ्यात मात्र फुल पाणी राहतं.
तर हे बघ, काल आहे ना कसं चाक फसून गेलेला, त्याच्यामुळे पूर्ण चिखलाचा झालेला आहे तो. जागेच फिरायचा चाक. थांब रे लक्ष
बाजू.
सरक. काल रात्री आल्यामुळे ब्लॉ लॉक करता आला नाही, अंधार असतो त्याच्यामुळे, आणि म्हणून आज आम्ही लॉक बनवतोय. तर गावाकडे आल्यानंतर असा निसर्ग बघायला मिळतो आमच्या गावाला आल्यावर. तर असा ओहळातून रस्ता आहे, पाणी वाहत आहे आणि <laughs> तिथून आमचा रस्ता आहे. ट्रॅक्टर वगैरे सहज सरळ राहू द्या बरं का, काकू म्हणे उजव्या साईडने नाही वळवायची, खोल आहे.
हा, ते इकडच्या साईडला खोल येते जरा.
तर आता इथे आहे ना उजव्या साईडला पूर्ण खोल आहे आणि अशी सरळच मधून <laughs> गाडी टाकावी लागते. ज्याला माहिती आहे तो बरोबर गाडी आणतो. दिसायला उतळ जरी असला पण गाळ भयंकर असतो. इकडे अशी नदीसारखं वाहतं, इकडे पण
नदी लय मोठी असते तालाबशी.
काय होणे जाते.
मग जाते ना
कालीकडनं आला असतं ते परवडलं असतं का?
ते. आता पप्पांना अंदाज नाही, पप्पांना ट्रॅक्टरचा अंदाज.
रस्त्याने ना आम्ही आलो पण इतका पस्तावा आला. आणि खरंच किती वेळा गाडी रिव्हर्स घ्यावी लागली, किती वेळा ती पुढे घातली तरी निघत नव्हती. आम्हाला भीती वाटली की आता ही गाडी सोडून आम्हाला पायी जावं लागतं की काय.
पण फाय
तसं बा ट्रॅक्टर लावून ओढाव करावं लागली असती फक्त बा.
फायनली निघून गेले.
आणि घरची माणूस बॅगा बिगा उतरायला सो.
त्याच्यामुळे आपल्याला कशी गाडी पाहिजे लक्षू?
थार.
<laughs> त्याच्यामुळे आम्हाला थार पाहिजे असं वाटतं कधी कधी, कारण आमचं गावच असं आहे की रस्ता तसाच आहे वळातून. आता बघा थोडं पुढे अंतरावर आलं की लगेच डांबरी रस्ता लागेल.
चालू झाला आता डांबरी.
म्हणजे हा इथून डांग सोंदाण्यासाठी जवळ आहे शॉर्टकट, पण तोही आता बराचसा खराब झालेला आहे. डांबरीकरण रस्त्यावर म्हणजे इकडनं एकदम जवळ आहे, उलट पुढच्या रस्त्याने जास्त लांब आहे. पण एवढंच का तिकडनं पाणी वाहत नाही म्हणून आम्ही तिकडनं गेलो.
जो आता थो- थोड्याच वेळात तो रस्ता लागेल.
उलटच चाल. आता थोड्या वेळात तो रस्ता लागेल. आम्ही आता गावातून जातोय, दहिंदुले गावातून. इकडे या साईडला आमचं घर आहे, इथून दिसत नाही. तर हे बघा पुढे आल्यानंतर हा असा ओळातून रस्ता आहे आमचा. इथून गेलो तो काल रात्री आम्ही. आणि इथं पुढे गेल्यानंतर
धर चल.
असे घराकडे जाणारे रस्ते दोन आहेत आमचे होळातून.
रस्ता
फक्त एक साईडने कमी म्हणजे अंतर जवळ आहे, फक्त तिथून पाणी वाहतं जे आता आपण आलो, आणि दुसरा थोडा लांब आहे जिथून पाणी वाहत नाही.
इकडच्या वे हा वेगळा रस्ता अजून.
इकडनं पण एक रस्ता जातो, पण हा दुसरे शेत शेतकरी त्यांच्या घराकडे जातो.
ईस्ट आणि वेस्ट.
इकडे असेच आहेत सगळे मळ्यांमध्ये घर आहे आणि जायला रस्ते आहेत.
चल चल भाऊ.
डांग सोंदाने सोडलेला आहे आणि इथं मोठ्या ब्रिजवर आलेलो आहे आम्ही आता. आता मग बंगीच्या पुढे आलो आणि लक्ष पण झोपलाय. आज खरं तर आहे ना सकाळीच Vlog बनवायचा होता, पण लक्ष नेमकी पडला, झोका खेळता खेळता उलटा पडला तो, तर त्याच्या डोक्याला लागला, बरीच मोठी गोच लागली, तीन चार टाके पडले. आणि अशा स्थितीमध्ये मग आमची थोडे धावपळ झाली, कारण डांग दहींदुलेला डॉक्टर नसतात, दवाखाने नाही आहे, तिथून आम्हाला डांग सोंदाने जावं लागतं. मग डांग सोंदाने घेऊन गेलो आणि तिथून मग पहिल्या दवाखान्यात गेलो तर तिथे टाके पडतील म्हणून सांगितले, म्हणून आम्ही त्यांनी सांगितलं की दुसऱ्या दवाखान्यात घेऊन जा. मग तिथं पुन्हा दुसऱ्या दवाखान्यात घेऊन गेलो. तर असा बराचसा टाइमपास झाला आमचा तिथे खरं. आणि म्हणून शेतातला व्हिडिओ किंवा घरातला एवढा खास बनवता नाही आला आम्हाला. आणि काल पण उशिरा गावाला पोचलो ना रात्री, म्हणून आल्यानंतर पहिल्यांदा लक्ष खेळता खेळता म्हणजे पहिली अशी वेळ आहे का तो पडला आणि इतका लागलं, तर भरपूर लागलं त्याला आणि टाके पडले शिवाय. पण होतच राहतं म्हणजे पोरांचं कसं खेळणं आमधुम असतं, गावाकडे आल्यानंतर तर जास्तच. डोजर चालली टू व्हीलर
ते तिथे काम लावत.
तिथं पहा नारळाची झाडं लावल्यात, किती छान वाटतं ना, कोकणात आल्यासारखंच वाटतं.
हम्म.
आपणही घराजवळ लावू. बाजार भरलाय बघा, इथं बैल विकायला आली. सोनाल्याला पण बैल विकायला होती, दैंदुल्याला पण बैल विकायला होती. आज बऱ्याच ठिकाणी आम्ही बघितलं की बैलांचा मेळावा भरलेला होता. आता मका काढण्याची घाई झालेली दिसते. आमच्या इथे पण मका मोडून ठेवलेला आहे. तर आता गावावरून तर निघालोय आम्ही, वाजले तीन. पुढे गेल्यानंतर बघू आम्ही कुठे कुठे जातो ते. गावाकडे आलो पण इतकी थंडी होती.
ते ना खूप, कारण नाशिकलाच इतकी थंडी आहे तर गावाकडे आल्यावर किती. पण अं, चूल जवळ बसला की थंडी पळून जाते. थोडं शेकोटी जवळ बसलं की छान वाटतं. तर नदीला अजूनही किती पाणी बघितलं का? आता आम्ही आलोय कळवण जवळ. कळवणच्या अलीकडची ही नदी आहे.
गिरणा.
आमच्या गावाला जाणार आहे.
गिरणाच.